सोनं हे केवळ एक धातू नाही, तर संपत्तीचं आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. भारतात सोन्याला विशेष महत्व आहे. लग्न कार्य असो, सणवार असो किंवा गुंतवणूक. पण कधी विचार केलाय का, आपण ज्या सोन्याचा इतका मोठा वापर करतो ते आपल्याकडे किती सापडतं? बहुतांश सोनं आपण बाहेरून आयात करतो. पण आता एक मोठी बातमी आहे. ओडिशामध्ये मोठ्या प्रमाणात सोन्याचा साठा सापडल्याची माहिती समोर आली. चला तर पाहूयात ओडिशाच्या भूमीत सोनं कसं सापडलं. गेल्या काही वर्षापासून ओडिशामध्ये भूवैज्ञानिक संशोधन सुरू होतं. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण, Geology Survey of India GSI आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेशन OMC यांनी मिळून या भागाचा अभ्यास केला आणि काही ठिकाणी सोन्याच्या खाणी असण्याची शक्यता वर्तवली. अखेर त्यांचा संशय खरा ठरला. ओडिशाच्या सुंदरगड, नवरंगपूर, अंगुल आणि कोरापूट या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सोन्याचे साठे असल्याची खात्री पडली. एवढंच नाही तर मलकानगिरी, संबलपूर आणि बौद्ध या जिल्ह्यांमध्येही सोन्याचे ठेवे असल्याची शक्यता आहे. चला तर पाहूयात सोन्याचा हा खजिना नेमका कुठे सापडला. विशेषतः मयूरभंज जिल्ह्यातील जशीपूर, सुरियागुडा, रुआंसी, इडलकुचा, मारेडिही, सुलेईपट आणि बडाम पहाड या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सोनं असल्याचा अंदाज आहे. याशिवाय देवगड जिल्ह्यातील जलादिही भागात देखील कॉपर गोल्डच्या साठ्यांची चाचणी सुरू आहे, ज्याचा अंतिम अहवाल 2025 पर्यंत मिळेल. पण ही खाण कितपत उपयुक्त असेल? ही सोन्याची खाण व्यावसायिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल का? यासाठी अजून थोडा वेळ लागेल. ओडिशा सरकारने यासाठी एक तांत्रिक समिती स्थापन केली, जे या खाणीचा संपूर्ण अभ्यास करून त्याच्या उत्खननासंबंधी शिफारसी करणार आहे. सध्या सर्वात मोठी बातमी म्हणजे ओडिशा सरकार आपल्या पहिल्या सुवर्ण खाण ब्लॉकचा लिलाव करण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच लवकरच ओडिशातील जमीन केवळ कोळसा, लोखंड किंवा बॉक्साईट नव्हे, तर सोन्यासाठीही प्रसिद्ध होणार आहे. पाहूयात याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल. भारत दरवर्षी जवळपास 800 ते 900 टन सोनं आयात करतो, जे देशाच्या परकीय गंगाजळीवर मोठा ताण टाकतं. पण जर आपल्यालाच देशांतर्गत सोनं सापडू लागलं तर या आयातीवरील अवलंबित्व कमी होईल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होईल. ओडिशातील या खाणींमुळे नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील, स्थानिक अर्थव्यवस्था बळकट होईल, सोन्याच्या दरावर परिणाम होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर भारताची जागतिक सोन्याच्या बाजारातील भूमिका आणखी मजबूत होईल. पण भविष्यात काय होणार? भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण GSI आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेशन OMC यांनी या भागातील उत्खनन प्रक्रियेसाठी तयारी सुरू केली. लवकरच हे उत्खनन सुरू होईल आणि भारतात सोन्याच्या उत्पन्नाची नवीन क्रांती घडेल.
ओडिशातील हे नवीन सोन्याचे साठे भारतासाठी नक्कीच महत्त्वाचे ठरणार आहेत. पुढील काही वर्षात आपल्याला याचा प्रत्यक्ष परिणाम दिसेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? भारतात सोन्याच्या खाणी विकसित झाल्या तर आपण सोन्याच्या बाजारात बलाढ्य राष्ट्र म्हणून पुढे येऊ शकतो का? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण, ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.